गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मी गेलेली होती देवीचे ओटी भरायला, कारण की आता देवीचे दिवस चालू आहे. म्हटलं चला आता देवीची ओटी भरून देऊ, गर्दी कमी असते म्हणून मी दुसऱ्याच दिवशी गेलेली ओटी भरायला. दुर्गा सप्तशृंगीचं मंदिर आहे हे आणि खूप छान मंदिर आहे. मी पण फर्स्ट टाईम गेलेली तिथं मंदिरामध्ये. म्हटलं चला रात्रीच्या वेळेसच जाऊया आपण आता आणि ओटी भरून देऊया, रात्री कशी गर्दी कमी असते. मग मी गेलेली तिथं तरी पण गर्दी होतीच. मग मध्ये गेली, साडीची ओटी भरली, वेणी वगैरे घेऊन गेली आणि देवीची ओटी वगैरे भरली. देवीला ती मावशी बोलली की वेणी तुझ्या हातानेच घाल आणि ओटी पण भर. आणि साडी पण नेलेली होती मी देवीच्या मंदिरामध्ये. म्हटलं चला आता फर्स्ट टाईम जाते आहे तर साडी घेऊन जाऊ आपण. दुर्गा सप्तशृंगीचं मंदिर आहे हे, खूप छान आहे. कारण की मला पण काही माहिती नव्हतं, मिस्टरांना माहिती होतं, पण त्यांनी मला फर्स्ट टाईमच नेलेलं, कारण की वेळच नसतो मंदिरांमध्ये. आता हे नऊ दिवस खूप गर्दी असते म्हणून मी पण एवढी जात नाही. मग ते मावशीनेच घातली, कारण की मला काही जमत नव्हतं कशी घालायची देवीला साडी. मग ते बोलले की दे मीच घालते. मग त्यांनी पण माझ्या ओटीमध्ये चुंदरी टाकली, नारळ वेणी असं दिलेलं, मी पण ते घेतलं आणि खूप छान पूजा वगैरे झाली माझी. आणि वेद बाहेर उभा उभा होता, त्याचे पप्पा पण बाहेर होते तिथं, कारण की मी मध्ये गेलेली देवीच्या इथं. मग त्याला म्हटलं चल तू पण ये, त्याने पण पाया पडलेला वेद पण, मग त्याला घेतलेलं मी. आणि सर्व पूजा वगैरे सर्व सा सामान सर्व ठेवलेला तिथं. आणि नंतर आहे ना खूप गर्दी झाली तिथं, कारण की मंदिरामध्ये देवीच्या हे कंटिन्यू लोकं चालूच असतात. असंही ते दहा अकरा बारा वाजेपर्यंत उघडंच असतं वाटतं, नऊ नऊ दिवस असं, नऊ ते दहा दिवस देवीच्या दिवशी. आणि इथं बाहेर आहे ना शंकराची पिंड पण खूप छान होती, मला पण आवडली ती. म्हटलं चला आता मग परत आम्हाला आहे ना दुसऱ्या देवी आशापुरा देवीच्या इथं जायचं होतं, तिथं पण आम्ही गेलेलो, कारण की एकाच दिवशी दोघी देवीच्या ओट्या भरल्या. म्हटलं चला आता एंट्री केली आम्ही आतमध्ये. त्या मंदिरात पण मी कधी गेली नाही आहे, दुसऱ्या वेळेस गेली, एकदम सुरुवातीला गेलेली, पण तेव्हा इतकं काम त्यांनी छान केलेलं नव्हतं. आता खूप मोठं आहे मंदिर आणि खूप छान केलेलं मंदिर. म्हटलं चला आता इथली पण थोडीशी व्हिडिओ घेऊया, म्हणून मी तिथली पण व्हिडिओ घेतली. आणि मंदिर खूप मोठं आहे, कारण की माझ्या पण असं मला खूप आवडलं ते मंदिर. आणि त्यांनी डेकोरेशन, लायटिंग वगैरे ना खूप छान केलेली. मग मी पण तशी थो गर्दी भरपूर होती तिथं, कारण की आता देवीची ओटी भरायला कधीही बघा गर्दीच असते. मग मी मध्ये एंट्री केली आणि छान लायटिंग वगैरे लावलेली होती. आणि तिथं पण आहे ना पुजारी होते आणि बाहेर पण लाईन लागलेल्या होत्या. हे बघा, हे बाहेरून घेतलेलं मी. म्हटलं चला आता देवीचं जेवढं दिसेल आपल्याला तेवढी आपण बाहेरून व्हिडिओ घेऊया. मी पण घेतलेली, पण नंतर मग मला पण आतमध्ये त्यांनी डायरेक्ट देवीच्या दर्शनाला सोडलेलं. आणि तो वेद उभा होता, वेदला म्हटलं चल तू पण जाऊया, एक एक जण पाया पडून येऊ आपण आतमध्ये, कारण की आतमध्ये ते सहसा नाही जाऊ देत, पण गेलो आम्ही व मध्ये मी पण गेली आणि मिस्टर पण गेलेले. आणि इथं बाहेर पण खूप छान मोठं केलेलं आहे त्यांनी आणि मस्त दर्शन पण खूप छान मस्त झालेलं आहे. ती पण व्हिडिओ मी आता पुढे दाखवते तुम्हाला. मस्त देवीच्या पाया पडायला गेलेली, म्हटलं चला आता आपण जाऊया. आणि खूप गर्दी होती तिथं, फारच गर्दी होती, खूपच म्हणजे एकदम भीड होती. आणि ना ते द व्यवस्थित घेता पण येत नव्हते व्हिडिओ. म्हटलं चला आपण जशी होईल तशी घेऊया आता, कारण की वेळ पण नव्हता. माझ्या हातामध्ये पण आहे ना पूजेचं साहित्य होतं, म्हणून व्हिडिओ एवढी बरोबर घेता येत नव्हती. आणि ही देवीची मूर्ती आहे, आशापुरा देवीची मूर्ती. मिस्टर आधी गेले, ते पण पाया पडले, कारण की गर्दी खूप होती तिथं. मध्ये तर एंट्री नसते. नंतर मी गेली, देवीची ओटी वगैरे भरली आणि त्याच्यानंतर मग ते पुजारी होते त्यांच्या हातातच दिलं, त्यांनीच केली पूजा वगैरे. मी फक्त तिथं ठेवलेली. आणि मग त्यांनी पण माझ्या ओटीमध्ये नारळ वगैरे दिलेलं आणि चुंदरी दिलेली आणि वेणी दिलेली. मग मी बाहेरून पण असं छानपैकी मस्त व्हिडिओ घेतली, पण तिथं गर्दी होती म्हणून व्हिडिओ एवढी बरोबर नाही आली. आणि इथं बघा झाडाला आपला काही इच्छा असेल तर आपण तो दोरा बांधू शकतो. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? Bye guys.